नमस्कार, नर्मदे हर.
नर्मदे.
हे झाड आहे पळसाचं. मराठीमध्ये म्हण आहे पळसाला पानं तीनच. एक पानटा दिखाड द्या.
हय हय.
हो का, पळसाला अशी पानं असतात तीन. त्यातलं पहिलं मधलं पान आहे ना, ते अगदी सिमेट्रिक समान आकाराचं असतं.
बनाव
एक पान या बाजूला मोठं आणि एक पान या बाजूला मोठं असतं. आपण आता काय केलं आहे, याची पत्रावळी बनवायची कशी पद्धत बघ बघतोय.
लेत्र बनाव तर कुटी घालते.
शूलपाणीच्या झाडीतल्या आदिवासी लोकांची पानं बाजूला करून घ्यायची आधी, या वळणाची आणि या वळणाची.
हो, बाजू बना दे.
आता सगळ्यात पहिलं घरावरती शाकारणी करताना ही तीन पानं अशा पद्धतीने जोडतात बांबूने.
बाद ले.
आणि हे बघा, हे घरावरती असं टाकतात शाकारणीसाठी, त्याच्यामुळं घरामध्ये ऊन पावसाचं पाणी येत नाही.
ऐसा है.
आणि जर आपल्याला ही ताटली बनवायची असेल, ही पत्रावळी पत्तल, तर ती कशी बनवायची आता आपण बघूया.
पत्थर.
ही मधली पानं आहेत, या मधल्या पानांची दोन पानं घ्यायची चांगल्या पद्धतीने. अशा बांबूच्या अधिक बारीक काड्या काढून घ्यायच्या.
लेपवा.
मांगीलाल पावरा आपल्याला दाखवत आहेत कसं बनवायचं. उलटं सुलटं एक पान घेतला आपण आधी. उलटं सुलटं एक पान, साधं सरळ पान घेतल्यानंतर एका वळणाची पानं निवडलीत. आता आपण ही उजव्या वळणाची पानं निवडलीत.
हम्म.
मैं भी कही दे रहा.
बनावा का.
हम्म मारो भी नाव धर.
काडी लावताना अशा पद्धतीने लावतोय आपण की त्याच्यामध्ये दुसऱ्या पानाला थोडासा आधार मिळतोय.
मारो भी नाव कही.
सत्तर सिंग फोदला मामा पावरा आपल्याला बनवलेल्या पत्तल कशा तोडायच्या ते दाखवत आहेत.
जिपत्या अंग अंग सडला खोटा घाले.
रम देते तर कोण कोण.
व्हिडिओ चालू सर रे निरा रेंदे डिमसिंग बघतायत हे काम कसं करायचं ते.
हम्म.
हे त्यांच्या स्माईलसाठी प्रसिद्ध आहेत. हाच
आता दगडा
ट्रॅक्टर का बंद करला रे?
काय खोललं?
ज्यांच्या मदतीने आपण विहीर बनवली ते राहुल पावरा हे देखील आपल्याला इकडं आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. हा आहे आमचा मेलसिंग गणेश पावरा. तो मारामारी करण्यासाठी हातोडा कसा बनवायचा ते दाखवते. हे बघा, अशा पद्धतीनं फुवा किती, सात पानं घ्यायची, सात किंवा नऊ अशी घ्यायची ना, सात आठ आठ नऊ आठ पानांचं हे पत्रावळी तयार झाली.
आठ नऊ
उत्तर कार्यासाठी जी पत्रावळी बनवतात ती चार पानांची असते, बरोबर?
पाच ते पाच पाच एक मध्ये आणि चार.
पाच खाली खाली मधलं असतं. आपण जर नीट बघितलं तर ही पत्रावळीच्या खाली एक पान असं असतं. एक मी बनवलेलं दाखव रे. हां, हे नाही नाही मारी जे मारीसे.
मी बनवलो
हां, हे बघा, अशी पत्रावळी बनवायची गोल गरगरीत, आणि त्याला खाली असं एक पान असतं.
उखात जिमारी.
उलट.
आणि ही पानं वाळवत ठेवायची. आत्ता एकावर एक वजन, याच्यावर एकावर एक पत्रावळी ठेवून जर वजन ठेवलं तरी पानं एकमेकांना चिकटून जातात मस्तपैकी. हे आपल्याला वैशाख महिन्यामध्येच करायचं आहे. एकदा पाऊस चालू झाला आणि ही पानं कडक झाली की आपल्याला हे करता येत नाही. ज्या काळामध्ये तेंदूपत्त्याची पानं तोडतात ना, बिडीची पानं तोडतात, त्याच काळामध्ये ही पानं तोडून हे काम करायचं असतं.
कोड बीडी पिता. कवडेच.
हे ज्ञान आम्हाला दिल्याबद्दल फुई फुवा मांगीलाल बावरा यांचे आभार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे. <laughs> बस नर्मदे हर.
विहिरीचं काम आपण चालू केले, आता तेही बघू शकतो. भिंत बांधायचं काम सुरू झालेलं आहे मजबूत अशी.
लवकर फुवा मी बी ट्राय ते करले. प्युअर आदिवासी माणूस मी से.
वरती बसून मुलं आनंद घेत आहेत.
नाही ते. ला. हा, ते.
लुला आणि कोण आहे? बाला, लुला बालाची जोडी. नर्मदे हर.